इकडे सरका थोडं.
काय नाही. टॉपिक का आपाच टॉपिक का आप्पाचं मिशन, आप्पाचं मिशन.
नमस्कार इथं सगळ्या जमलेल्या पाहुण्यांना. आज मी तुमच्यासमोर एक पात्री नाटक सादर करत आहे, ज्याचा विषय तुमच्या आमच्या घरातला आहे. मोबाईल आपला मित्र की शत्रू? याविषयी चार पात्र आहेत. आराध्य, त्याचे आई बाबा आणि त्याचा एक खूप जवळचा मित्र. मम्मी, मम्मी, आज आम्हाला शाळेत प्रयोग दिलाय, त्यासाठी मला थोडंसं सामान पाहिजे आणि तुझी मदत पण पाहिजे. आपण दुकानात जायचं का? हा थांब बाळा जरा, मी काहीतरी व्हिडिओ बघते, आपण नंतर जाऊया. अगं मम्मी, खूप वेळ झाला, आता तरी जाऊ ना आपण. अरे थांब बाळा, माझ्याकडे आता टाइम नाहीये, जा तुझे पप्पा आले त्यांना सांग. पप्पा पप्पा, आज आम्हाला शाळेत प्रयोग दिलाय, त्यासाठी मला सामान पाहिजे आणि थोडी तुमची मदत पण पाहिजे, आपण जायचं का? अरे थांब, मी काहीतरी काम करतोय. अहो पप्पा, किती वेळ झालं, जाऊ की आता तरी. अरे बाळा, टाइम नाहीये, आपण नंतर कधी जाऊया. जाऊ दे, कोणालाच टाइम नाहीये माझ्याशी बोलायला. सगळं नुसतं मोबाईल मोबाईल आणि मोबाईलच बघतात. असं काय आहे ह्या मोबाईलमध्ये? मी पण बघतो. हम्म, पप्पाचा अजून एक मोबाईल आहे, तो शोधतो. अरे वा, सापडला मोबाईल. किती छान आहे हा तर मोबाईल. आराध्य, हॅलो, हा कोण बोलतोय? मी मोबाईल. हा मोबाईल पण बोलतो? हा, तू माझा मित्र होणार आहे त्यावर मी तुझ्याशी बोलतोय. हा, अरे वा, किती छान आहे मग तर. माझे मम्मी पप्पा करतात टाइम नाही माझ्याशी बोलायला, पण तू तर माझ्याशी बोलतोय. किती छान आहे मग हा मोबाईल. मग आजपासून तू माझा खूप छान मित्र आहे. मी तुला गाणे देईन, व्हिडिओ देईन, जे पाहिजे ते तुला देईन. अरे वा, किती छान आहे मग तर हा. हा.
आ, खूप वेळ झाला गेम खेळतोय, आता झोपू वाटतंय. अरे मी असताना कशाला झोपायचं, तुला अजून एक नवीन गेम देईन. अच्छा असं म्हणतो, ठीक आहे, अजून थोडंसं खेळू. हम्म, आराध्य, आराध्य. हा मम्मी बोल की. अरे आता रूमच्या बाहेर ये, अभ्यास कर, खाली खेळायला जा, तुझे मित्र तुला बोलवतायत. अगं मम्मी नाही, आता मी मोबाईल बघतोय, मला मोबाईलच बघायचे, मी नंतर ना अभ्यास करतो आणि नंतर खेळायला जातो. अरे जा की, तू सकाळपासून काही जेवलं पण नाहीये, काहीतरी खाऊन घे. नाही मम्मी, आता मला मोबाईलमुळे भूकच लागत नाही, तुम्हीच जेवून घ्या. अहो ऐका ना, आराध्य सारखं नुसतं मोबाईल मोबाईल आणि मोबाईलच बघतो. त्याला म्हणलं काहीतरी खाऊन घे, खाली खेळायला जा, पण तो जातच नाही, म्हणतो मला भूक लागत नाही काय नाही. आता तुम्हीच सांगा काय करू. अच्छा असं, ठीक आहे, सांगतो मी त्याला. अहो त्याला मी खूप सांगितलं पण तो ऐकतच नाही. अच्छा बघतो मी त्याला सांगतो. अहो पण तुमचंच त्याच्याकडे लक्ष नसतं, तुम्ही नुसतं फोन, तुम्ही नुसतं रील्सच बघता, त्याचं तुमच्याकडे लक्षच नसतं, त्याचा तुम्ही अभ्यास पण घेत नाहीत. अगं मग मी ऑफिसला गेलो, तू काय करते, तू पण नुसतं मोबाईलच बघती किंवा फोनवरच बोलती. तू सोसायटीच्या ग्रुपवर सारखं ऑनलाईनच दिसतीस. हा मग तुम्ही काय करता, तुम्ही पण ऑफिसमध्ये गेल्यावर नुसतं फोनवर बोलता किंवा मग तुम्ही पण ऑनलाईनच दिसता मला सारखं व्हॉट्सअपवर. अगं पण आता आपण भांडत बसायचं की त्याला पण समजवायचं. तर आपण एक काम करू, उद्या त्याच्या शाळेत जाऊ आणि त्याच्या टीचरला भेटूया. ठीक आहे, आपण उद्या जाऊया. मॅडम मॅम, हा या ना. मी आराध्याचे पालक. हा मी तुम्हाला बोलवणारच होते किंवा फोन करून सांगणारच होते. आराध्य नुसतं मोबाईलच बघतो. आराध्य सारखं मोबाईल विषयीच त्याच्या मित्रांना सांगत असतो की माझ्याकडे नवीन मोबाईल आहे, न- त्याच्यात रील्स आहेत, खूप छान गेम्स आहेत. माझे मम्मी पप्पाकडे तर टाईम नाही माझ्याशी बोलायला, पण मोबाईल तर माझ्याशी खूप बोलतो. असं तो सारखं त्याच्या मित्रांना सांगतच राहतो. मग आता आम्ही काय करू मॅडम, तुम्हीच सांगा. आता तुम्ही एक काम करा.
पहिल्यांदा तुम्ही तुमच्या मोबाईलचे व्यसन कमी करा, त्याला वेळ द्या, त्याचा मित्र बना, ज्याच्याने त्याच्या मोबाईलचं व्यसन कमी होईल. त्याला जे हवं नको ते बघा, ज्याच्याने तो तुमच्याशी बोलल. अच्छा, सॉरी मॅडम, आमचंच चुकलं, आम्ही त्याला समजवतो. आराध्य, इकडे ये, तुला काहीतरी सांगायचंय. नाही पप्पा, मी गेम खेळतोय, मी नंतर येतो. अरे ये की आता, ठेव ते मोबाईल, ये बाहेर. नाही पप्पा, आता मी मोबाईल बघतोय, मी नंतर येतो. अरे सॉरी बाळा, आमचंच चुकलं, आम्ही तुला वेळ द्यायला पाहिजे होती, तुझ्याशी बोलायला पाहिजे होतं, आमचं चुकलं, आम्हाला माफ कर. अच्छा, तुम्ही आता मा आम- माझ्याशी बोलणार, तुम्ही मोबाईल नाही बघणार? हा बरोबर. अरे वा, किती छान आहे मग तर हे. मला आता माझं कुटुंब परत मिळालं, मग मी खूप खुश आहे. संदेश, तुम्ही तुमचा मोबाईल कमी करा, ज्याच्याने तुमच्या लहान मुलांचं पण मोबाईलचं व्यसन कमी होईल. Thank you.